आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस निमित्त हिंदवी व्यापक बैठकीचे रविवारी आयोजन करण्यात आले आहे. धुळे लोकसभेच्या उमेदवाराकडून हिंदुत्व विचारधारा मानणाऱ्या मतदारांना अपेक्षा काय, त्या केव्हा पूर्ण होतील, मतदारसंघातील हिंदूंच्या समस्या, त्यावरील समाधान कसे मिळेल, ते कोण देऊ शकेल, यावर हिंदुत्ववादी परिवारात चर्चा होणे अपेक्षित आहे. हिंदुत्व विचार मानणारे सरकार आहे तरी प्रश्न जैसे थेच. पुढील पाच वर्ष तेच तेच रडगाणे आता नको. आपल्या सर्वांची मते जाणून घेऊन योग्य ती दिशा ठरवण्यासाठी हिंदवी व्यापक बैठक आयोजित केली तरी सर्व हिंदू बांधवांनी उपस्थित राहावे ही विनंती लोकसभेचे इच्छुक उमेदवार संजय शर्मा यांनी केले आहे. सदर बैठक दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता खंडाल विप्र भवन, स्नेहनगर, ऐंशी फुटी रोड, धुळे येथे आयोजन करण्यात आले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
जय श्रीराम, जय गोमाता. धुळे लोकसभा मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना विनंती की आपण रविवार दिनांक चौदा रोजी सायंकाळी सहा वाजता खंडाल विप्र भवन येथे लोकसभेचा उमेदवार म्हणून मला समर्थन देण्यासाठी व आपले विचार मांडण्यासाठी आपण तिथे यावायचे आहे. धुळे लोकसभे मतदारसंघामध्ये प्रश्न काय, उत्तर काय हे शोधण्यासाठी तिथे यायचं आहे. आपण धुळे लोकसभा मतदारसंघाला कसं सगळ्या देशात उत्कृष्ट बनवू शकतो या दृष्टिकोनातून विचार करून तिथे यायचं आहे. आणि लोकसभेचं उमेदवारी फक्त काही मोजक्या विचारांना घेऊन नाही होणार आहे, व्यापक विचारांना घेऊन होणार आहे. आणि त्याच्यात महत्त्वाचा विचार असेल हिंदुत्व. या हिंदुत्वाच्या आधारावर संपूर्ण देशात जे उलथापालथ चाललेले आहे आणि तिथं बोलायला एकच आहे की आम्हाला हिंदुत्वाच्या हिंदुत्वाशी निगडीत कार्य करायचं आहे, मात्र वास्तविकता वेगळी आहे. ते चित्र जे ते अस्पष्ट आहे, त्याला स्पष्ट करण्याच्या दृष्टिकोनातनं लोकसभेची उमेदवारी मी करीत आहे. आपणास विनंती आहे की आपण तिथे मार्गदर्शन घ्यावं व द्यावं या दोन्ही आदान प्रदान करण्यासाठी दिनांक चौदा रोजी सायंकाळी सहा वाजता खंडाल विप्र भवन, अग्रसेन स्मारकाच्या जवळ इथे यावायचे. जय श्रीराम, जय गोमाता.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.